नमस्कार, मी उज्ज्वला, बी न्यूजमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पावसाची उघडीप, पंचगंगेच्या पाणी पातळीत झपाट्यानं घट. राजाराम बंधाऱ्यावर पाणी पातळी आली साडेसोळा फुटांवर. जिल्ह्यातील सोळा बंधारे पाण्याखाली. त्र्यंबोली आषाढी यात्रा सुरू झाल्यानं Kolhapur आतील टेंबलाई टेकडीवर गर्दी वाढली. मात्र मंदिर परिसरात मूलभूत सेवा सुविधांची वानवा असल्यानं नागरिकांमधून प्रचंड नाराजी. गारगोटी ग्रामपंचायतीच्या जलशुद्धीकरण प्रकल्पाला गायरान जमीन देण्यासाठी अप्पर जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्तकानं मागितले दहा लाख रुपये, भाजप पदाधिकाऱ्यांचा खळबळजनक आरोप. प्लास्टिकचा वापर टाळण्यासाठी कृतिशील पाऊल. Kolhapur आतील महाद्वार रोडवर बसवण्यात आले क्लॉथ बॅग वेंडिंग मशीन. अवघ्या दहा रुपयात मिळतात कापडी पिशव्या. आणि Kolhapur आतील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते पापाची तिकटीपर्यंतच्या रस्त्याचं काम रखडलं. दीड महिन्यात केवळ खुदाई सुरू असल्यानं व्यापारी संतप्त.